MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
राष्ट्रीय समाज पक्ष धाराशिव जिल्हा उद्योग व्यापार आघाडी जिल्हा अध्यक्षपदी पवन कदम यांची निवड राष्ट्रीय समाज पक्ष धाराशिव जिल्हाध्यक्ष सचिन देवकते यांनी केली. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष सुहासिनी पाटील, सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश काळे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष झाकीरभाई शेख, रमाकांत लकडे, रोहित परदेशी, अमोल माने, सौ विमल राऊत, संतोष दुधभाते आदी उपस्थितीत निवड करण्यात आली. यावेळी नूतन जिल्हा उद्योग व्यापार आघाडी जिल्हा अध्यक्ष पवन शेठ कदम यांनी संकल्प केला. धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात व्यापारी, उद्योजक, लहान मोठे व्यापारी, राष्ट्रीय समाज पक्षात जोडणारे व्यापारी व उद्योजक यांच्यावर कोणत्याही प्रकारचे संकट आल्यास ते सोडवण्यासाठी सदैव तत्पर राहणार व राष्ट्रीय समाज पक्ष धाराशिव जिल्ह्यामध्ये व्यापाऱ्यांचे संरक्षण देणार. नूतन राष्ट्रीय समाज पक्ष उद्योग व्यापारी धाराशिव जिल्हाध्यक्ष पवन कदम यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा राष्ट्रीय समाज पक्ष सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश काळे यांनी दिल्या.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.